दिनांक 3/9/2025 रोजी फलटण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता प्रारूप प्रभाग रचनेकरता हरकती आणि सुनावणी माझ्या दालनात आज पार पडली. त्याच्यामध्ये एकूण 97 हरकती आलेल्या होत्या. त्यापैकी 46 हरकतींकरता हरकतदार उपस्थित राहिले आणि 51 हरकतदार गैरहजर राहिले. आणि ह्या हरकती आता उद्या किंवा आजच आम्ही मान्य जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडे पाठवणार आहोत.
हरकती मोस्ट ऑफ कशा स्वरूपाच्या होत्या?
कोणाला एखाद्या प्रभागामध्ये एखादा भाग नको आहे आणि दुसरा भाग जोडून हवा आहे, याच पद्धतीच्या हरकती आहेत सगळ्या.
बाकी अदर रिझन्स कुठले?
त्याच्यामध्ये त्यांनी दळणवळण दिलेलं आहे, कोणाला काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात एकत्रित एखाद्या ठिकाणी आहे, अशा पद्धतीच्या हरकती आहेत.